चंदगड विधानसभा भाजपचे प्रमुख शिवाजीराव पाटील यांनी कोवाडला दिलेली भेट. शनिवार रोजी भाजप चंदगड विधानसभेचे सर्वेसर्वा शिवाजीराव पाटील यांनी कोवाडला पूर परिस्थितीची पाहणी करण्यासाठी भेट दिली. त्यावेळी त्यांनी संपूर्ण पुरातून फिरून पूर परिस्थितीची पाहणी केली आणि उपस्थित ग्रामस्थांच्याकडून पुराच्या संदर्भात आणि निर्माण झालेल्या अडचणीसंदर्भात विचारविनिमय आणि चर्चा करून यावर काहीतरी ठोस पावले उचलले पाहिजे यासाठी ग्रामस्थांनी त्यांच्याकडे मागणी केली. गेले दोन वेळा आलेल्या पुरावेळी देखील शिवाजीराव पाटील यांनी अशीच भेट देऊन पूरवासियांना दिलासा दिलेला होता. आजही यावेळी शिवाजीराव पाटील यांनी ग्रामस्थांना दिलासा दिला.
अडथळा निर्माण झाला होता. उदयकुमार.
Laxman Adav, Kowad, D B C live news.